नमस्कार. आज आपण एक कथा ऐकूया, मिरगाची रग. रात्रीपासूनच मनात बंडाची वादळ घुमू लागली होती. मृग नक्षत्राला मिरग बनवण्याची त्याची तीव्र इच्छा पूर्ण करायच्या उंबरठ्यावर रात्रीची कूस आणि कूस बदलत होती. हो नको खरं शेवटी एक नारळ त्याने सोलून ठेवला होता. कांदा लसूण कितीही वर्ज्य करायची कौटुंबिक आज्ञा असली तरी आज त्या आज्ञेला म्यूट करून टाकूच अशा आविर्भावात त्याची सकाळ उजाडली. थंडगार पावसाच्या शहारत्या सरींसोबत इतरांच्या नजरा चुकवत सगळं लक्ष फक्त वाफाळत्या चहाच्या कपात होतं त्याचं. वाफाळत्या कपातही जणू खतखतता रसरशीत रस्साच उकळल्याचा भास त्याला होत होता. चहाचा गुलाबी रंग आणि रश्श्याचा तांबडा रंग व रांगडा लाल रंग यांची नकळत तुलना करतच त्याने चहा रिचवला. आता बंडाचं पहिलं पाऊल टाकायची वेळ होती. आंघोळ आणि पूजा आटपून कसेबसे कपडे अंगावर चढवून पैशाचा बटवा त्याने खिशात सरकवला. बंडाची पुसटशी कल्पनाही घरच्यांना लागू नये म्हणून सोललेला नारळ शेजारच्या चंदूकडून फोडून आणि खोवून तयार राहील याची त्याने दक्षता घेतली होती. चंदूला पन्नास रुपये देऊन कांदा आणि लसूण आणूनही घेतली होती. त्यानेही त्याच्या घरात गुपचूप कांदा कापून आणि लसूण सोलून वाटणाची तयारी केली. बंडात चंदूचा सहभाग महत्वाचा होता आणि ते पंड त्याच्याही भविष्याचा प्रश्न होताच हो. आल्याचा आणि कोथिंबिरीचा विचार करून आधीच फ्रीजमधनं त्याने ती सगळं चंदूकडे सुपूर्त करून ठेवलं होतं. पण कांदा आणि लसूण आणण्याची दमछाक थोडी जोखमीची झाली. चंदूने सगळं नीटपणे थोड्या तेलात परतून निवण्यासाठी फॅन खाली ठेवलं. आता मुख्य आणि महत्वाचा घटक, घराकडे एक चोरटा कटाक्ष टाकून त्याने आजवरची परंपरा मोडायच्या करारी मुद्रेने सायकलवर टांग मारली. सर्वेश्वरासमोर दोन मिनिटं थांबून त्याने मनोमन सगळं सांगितलं. परंपरा तोडणं हे जिभेसाठी जितकं गरजेचं होतं तितकंच आता आसक्तीचं बनलं होतं. खूप शतकं किंवा ह्याने स्वतः चार दशकं मृग साजरा केला होता, पण आज मिरग जशनाईची वेगळीच खुमखुमी त्याला पायंडा पाडायची होती. सर्वेश्वराकडे आज त्याने काही मागितलंच नाही, फक्त होऊ घातलेल्या कृतीची कबुली दिली, बास. ना अपराधीपण ना उर्मटपणा, फक्त कृतीची पूर्वकल्पना.
पाऊस कोसळून थोडा वेळ झालाच. सायकलला स्वच्छ रस्त्यावरून नेताना त्याला स्वतःतल्या विचार प्रवर्तक चक्राची गती मिळत होती. बाजार दिसताच मात्र तो थोडा थबकला. ओळखीचे चेहरे आज जास्त झूम होऊन जवळ आल्यासारखे त्याला भासत होते. अरे, आपल्या बंडाची चाहूल तर नाही ना लागली, फिल्डिंग तर नाही ना लावली, चंदूने फोन करून कोणाला तर टीप नाही ना दिली, असे नाना प्रश्न त्याला सेकंदात चाटून गेले. पण तो आतून दृढ होता, संपूर्ण दृढ. घरचे, ओळखीचे किंवा रोजचे त्याला मिरगापासून दूर नेऊ शकतच नव्हते. सायकल मच्छी मार्केटच्या गडग्याला रेलून त्याने कुलूप घातलं. चावी खिशात सरकवताना एकाच नजरेत त्यानं आसपास निहाळलं. एक एक पाऊल कणखरतेने टाकत तो मसाल्याच्या दुकानात गेला. शंभर ग्रॅम मालवणी मसाला असं सांगतात दुकानदाराने अविश्वासाने त्याच्याकडे पाहिलं. दुकानदार होय देतो म्हणत गडबडून दुकानाच्या मागील खोलीत गेला. आता मसालेवाला दुकानदार घरी फोन करतोय की काय असं वाटून हा दुकानातून खाली उतरणार तितक्यात दुकानदाराचा आवाज घुमला. दोनशे ग्रॅमचं पाकिट आहे, शंभर ग्रॅम सुट्टा मिळेल. त्याचा जीव भांड्यात पडला. त्याने पाकिटच घेतलं. नंतर त्याने मुख्य कामासाठी सजगता म्हणून सरळ डोक्याला रुमाल गुंडाळला आणि तो मच्छी मार्केटच्या एका टोकाच्या चिकन दुकानांकडे वळला. अर्ध्या तासाच्या थरारक अनुभवानंतर आता त्याने अर्धी लढाई जिंकली होती. असा आगळा थरार त्यानं काय त्याच्या गेल्या कुठल्याच पूर्वजालाही जमला नव्हता. सायकलवर पुन्हा टांग टाकण्यापूर्वी एकदा त्याने आपल्या आजोबा पणजोबांकडे वर ढगात पाहायचा छद्मी प्रयत्नही केला. ढग पुन्हा दाटत होते. मच्छी मार्केटमधनं बाहेर पडताना त्याने ओळखीच्या आणि अनोळखीच्या अशा दोन्ही चेहऱ्यांना धुडकावत सायकल गाठली होती. तीच बेफिकिरी सायकलवर आता दुप्पट जाईल. शेजारचा चंदू घराबाहेर फेऱ्या मारताना दिसताच मात्र तो थोडा भानावर आला. चंदूनेही नजरेने बंडाचं भांड फुटलंय अशी कल्पना हताशपणाच्या देहबोलीतून दिली. रडवेल्या चंदूच्या खांद्यावर शांतपणे हात टाकत त्याने, भिवू नकोस चंदू, मी आज मागे हटणार नाही, तुला तर काहीच होऊ देणार नाही याची ग्वाही देतो, असं सांगत घराचं दार वाजवलं. हातातली पिशवी न लपवता पुढे धरली. दार उघडताच त्याचे वडील, आई आणि पत्नी रागाने लालबुंद झालेले दिसले.
आईने पदर तोंडाशी लावून पोराने काय दिवस दाखवला असं पुटपुटत त्याच्यापासून दुरावा साधला. वडिलांनी ह्याच्या वयाचा मान वगैरे न राखता मिरची ठेचायचा मुसळ एकदा हातात घेतला, तोच पुन्हा त्यांनी घेतला. पत्नीने तर माहेरी फोन करून त्याच्या मेवण्यांना निर्वाणीच्या चर्चेसाठीही बोलवून ठेवल्याची आरवळी ऐकवली याला. याचं पोरगं तर भेदरून आता पबजी खेळणं सुरक्षित वाटून वायफाय ऑन करून आतल्या खोलीत गेलं. त्याच्या बाजारातून आणलेल्या पिशवीकडे सगळ्यांच्या नजरा घृणेने पाहत होत्या. पण तोही आता मागे हटणार नव्हता. एक ना एक दिवस असा मिरग साजरा करणारच ही त्याची तरुणपणापासूनची इच्छा होती. तो आता वयाच्या चाळीशी पूर्ण करायच्या बंडाने संपूर्णतः पछाडून गेलेला होता. कोणाशीही चकार शब्द न बोलता तो स्वयंपाकघरात गेला. एक मोठी परात घेऊन तो बाहेर आला. सर्वांसमक्ष त्याने परातीमध्ये पिशवीची गाठ सोडली आणि पिशवी उलटी केली. अरे नको रे देवा देवा, अहो काय आहे? त्या किंचाळ्यांचा त्याला आता फरकच नव्हता. बायको फोनचा स्क्रीन अनलॉक करून आत पळाली. आईबाप गलित गात्र होऊन मटकन सोफ्यावर बसले. थोडी शांतता झाल्यावर त्याने परात उचलून आई वडिलांसमोर धरली आणि समजावणीच्या सुरात तो म्हणाला, माफ करा आई बाबा, तुम्हाला दुखवून मी विजयी होणार नाहीये कधीच, पण काळासोबत चालता चालता आपणही बदललंच पाहिजे. किती वर्ष मी हे चोरून बाहेर खाऊ, आता बास झालं. ह्या वर्षीपासूनचा आपला मृगाचा दिवस यापुढे झणझणीत मिरगाचाच लाल तांबडा असेल, कांदा लसणीच्या वाटण फोडणीचा असेल. दरवर्षीची प्रथा मी मोडतोय. आजपासून हिरव्या मुगाच्या मोडाची उसळ नाही, फक्त आणि फक्त काळा वाटाण्यांचाच तांबडा बुंद उसळीचा रस्सा आपल्या घरी मिरगाचा जश्न असेल. सोबत कांदा, तोही कच्चा असेल. आणि हो, सगळं फक्त मालवणी मसाल्यात मिरगाच्या रगीत असेल. आणि आज मुद्दामच एका मित्राच्या आईकडनं भिजत घातलेले काळे वाटाणे तयार आणले. बघा तरी, नीट बघा. त्या मच्छी मार्केटच्या बाजूच्या चिकन दुकानांसमोर जी माय कडधान्य घेऊन बसते ना, तिच्याचकडनं आणले. खास आपल्यासाठी मुठभर जादा दिले त्या मायनं. अगदी माय. किती दिवस गोड्या मसाल्यात मृग साजरा करतोय हिरव्या मुगानं. मालवणी मसाल्यात काळा वाटाणा डोलेल बघा कसा, मस्त मिरगाच्या हक्कानं. धन्यवाद.